शंभर शरद पवारला घ्या, पण एका फडणवीसाला अंगावर घेऊ नका. पण मी उलट आहे, मी सनकी आहे, मी एका फडणवीसला अंगावर घेणार आणि शंभर शरद पवार वेगळे करणार किंवा सोडून देणार. देव कुठेतरी बघून घेईल. तुमचे पण दिवस भरत आलेत बरं का. नव्याण्णव गुन्हे भरले की शंभर यायला बाहेर पडतं साहेब, लक्षात ठेवा. माननीय मुख्यमंत्री साहेब, आनंद दिघे, बाळासाहेब ठाकरे नंतर जर महाराष्ट्राचे लाडके मराठी नेते जर असाल ना तर ते तुम्ही होते एकनाथ शिंदे साहेब. आणि या फडणवीसाच्या ताटाखालचं मांजर होऊ नका. आणि एकनाथ शिंदे साहेब या प्रकरणात लक्ष घाला.
निलंबित P S I अधिकारी Ranjit Kasle यांनी दोन दिवसाअगोदर एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी ड्रग्ज कनेक्शनबद्दल माहिती दिली होती. मुंबईमध्ये ड्युटीला असताना लॅम्बोर्गिनी गाडीमध्ये लाखो करोडोचं ड्रग्ज त्यांना सापडलं होतं. त्या ड्रग्जचं कनेक्शन कोणत्या मंत्र्यापर्यंत जात होतं हे देखील त्यांनी सांगितलं होतं. त्यावेळेस त्या मंत्र्याचं नाव त्यांनी सांगितलं नाही. शिवाय राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती देखील गंभीर आरोप केलेत. देवेंद्र फडणवीस असे माणूस आहेत जे अजित पवार आणि शिंदेला कधीच संपवून टाकतील. जेव्हापासून रणजित कासले निलंबित झालेत तेव्हापासून ते स्वतःच्याच पोलीस खात्याबद्दल आणि महाराष्ट्रामधील काही भ्रष्टाचार ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सांगतायत. पण त्यांच्या व्हिडिओवरती आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. या उलट ते जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करतात त्यांच्यावरतीच कारवाई केली जाते. पण आज रणजित कासलेंनी ते नाव सांगितलं. ते मुंबईमध्ये ड्युटीला असताना लॅम्बोर्गिनी गाडीमध्ये जे ड्रग्ज सापडलं होतं ते कोणत्या मंत्र्याच्या कनेक्शनपर्यंत जातं. पहा नेमकं रणजित कासले काय म्हणाले.
महाराष्ट्र आणि काय म्हणते महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्राचं सरकार, महाराष्ट्राचे गृहमंत्री. ठीक आहे, मला जेलमध्ये समजलं होतं माननीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब, ज्या प्रकारे तुम्ही ते आरटीआय कार्यकर्ता अजून आतमध्ये ठेवलाय राजेंद्र भराटे, तो माझ्यासोबतच होता, त्यांनी मला सगळं सांगितलेलं आहे. दहा अकरा खंडणीचे गुन्हे दाखल केले तुम्ही त्याच्यावरती. हा, तो मला म्हणला दहा शरद पवार परवडले, शंभर शरद पवार परवडले, पण एका फडणवीसाला अंगावर घेऊ नका म्हणला तो. आणि ते तर झालं. पुन्हा एकनाथ खडसेचा भाचा एकनाथ खडसे, कुणी गेम केलाय? तुम्हीच केला ना. भाचा ज्ञानदेव पाटील, हा मर्डर अभय कुरुंदकरने केला, हे सगळ्या जगाला माहिती आहे खरे. ज्ञानदेव पाटीलला सात वर्षाची शिक्षा कोणी दिली? तुम्ही दिली ना. हा, कशी दिली, काय दिली, कुठं पुरावे? आता मला सगळं सांगितलंय आतमधून, बाहेर आले की मी ते करणारच आहे. मी म्हणलं ना जेव्हा जेव्हा बाहेर येईल तर म्हणलं फक्त यांनाच अंगावर घेणार. ते म्हणले ना शंभर शरद पवारला घ्या, पण एका फडणवीसाला अंगावर घेऊ नका. पण मी उलट आहे, मी सनकी आहे, मी एका फडणवीसला अंगावर घेणार आणि शंभर शरद पवार वेगळे करणार किंवा सोडून देणार. असं नाही. हे सगळे माननीय आहेत आणि मोठे आहेत बरं का. ते जे बोलले आतमध्ये ते सांगितलं, पण मी ते बोलताना मान्यच लावणार तुम्हाला, ठीक आहे. आणि काय माझ्यावरती कारवाई आणि तिकडं चालू केले एमपीडीए चार गुन्हे वगैरे. काल माझ्या पोरीचा बड्डे होता, एवढं सगळं केलं.
ठीक आहे ना, तुम्ही नाही का देव कुठेतरी बघून घेईल. तुमचे पण दिवस भरत आलेत बरं का. नव्याण्णव गुन्हे भरले की शंभर यायला बाहेर पडतं साहेब, लक्षात ठेवा माननीय मुख्यमंत्री साहेब. हा, आणि एकनाथ शिंदे साहेब, तुमच्यावर महाराष्ट्राचा खूप विश्वास आहे, अजूनही आहे. आनंद दिघे, बाळासाहेब ठाकरे नंतर जर महाराष्ट्राचे लाडके मराठी नेते जर असाल ना तर ते तुम्ही होते एकनाथ शिंदे साहेब. आणि या fadnavisाच्या ताटाखालचं मांजर होऊ नका. हा, माझ्यावर काय गुन्हा टाकायचा टाका. आता काय बोललो कोणता तो ऍक्ट टाकायचा टाकून द्या, मी तयार आहे मी गुन्हा भोगायला. मी तर सगळ्यांना जाहीर केले, मी तीनशे दोन ही भोगायला तयार आहे, पण तू तो तीनशे दोन तुम्ही लावू शकत नाही, कारण त्याला एका व्यक्तीचा मृत बॉडी पाहिजे, मृतदेह पाहिजे, त्या काही पुरावे पाहिजे, ते तुम्हाला काय भेटणार नाही, कारण ते संस्कार माझ्यामध्ये नाहीत. मी एका माळकरी घराण्यातला, एलम रेड्डी समाजातला एक, मी लातूरचा एक संघाच्या शाळेत, तुमच्या शाळेत शिकणारा विद्यार्थी आहे, शुद्ध आणि शाकाहारी. कधी तर दारू पितो ती गोष्ट वेगळी, पित होतो ती गोष्ट वेगळी, पण मला तुम्ही सुद्धा मला हे करू नका. आणि एकनाथ शिंदे साहेब या प्रकरणात लक्ष घाला, नाही तर दुसरा बॉम्ब उद्या सकाळी किंवा आज रात्री पडल. जसे तुम्ही बॉम्ब टाकले ना, म्हणजे महाराष्ट्राच्या नाही भारताच्या आपल्या यांनी, माझा रात्रीतूनच बॉम्ब येईल, कारण मला असं झोपेतच बॉम्ब टाकायची सवय आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, अजून तर खूप विषय आहेत, खूप माहिती जनतेला नाही, पण वीस वर्षात ज्या ज्या ठिकाणी जे जे काही मला माहिती आहे, आता जर लोक मी सांगितलं ना जॉईन होत आहेत विरोधी पक्ष, सगळं मला माहिती आहे, ते सगळं बाहेर काढणार मी. तर मित्रांनो मला साथ द्या. आणि गृहमंत्री अजूनही मला जर एकनाथ शिंदेने आवाज दिला, दोनच व्यक्ती माझे प्रिय होते आता सध्या आहेत ते एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे. राज ठाकरे तर त्यांचं तर काय संपलं, कारण ते द्विधा मनस्थितीत आहे, संपलं नाही अजून. बीजेपीत जायचं का शिंदेकडे जायचं का उद्धव ठाकरेंना मिळायचं का एकटंच तिथं मुंबईत हे करायचं, त्याच्यामुळे त्यांना वेळ नाही. राज ठाकरे आज हे माझे हे आहेत लोकप्रिय नेते. मी ते काल मला धमक्या आल्या, राष्ट्रवादीच्या यांनी धमक्या दिल्या, त्यांचं तर ते डिलीट झाले, कुठं धमक्या गायब झाले की मी सगळे चॅनल मीडिया सर्च मारतोय, पण आज सकाळी बॉम्ब फोडला तर सगळे झाले. आणि दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, मला वारंवार मला सांगतायत तज्ज्ञ शहाणे हे ते लोक, पण माझ्यासारखे तज्ज्ञ ना आता नाहीत. मला म्हणतात साहेब रोज एक एक टाका, चार दिवसाचा गॅप घ्या, इंस्टाग्रामला फॉलोअर्स वाढतील, पुन्हा ह्याला वाढतील. अरे पण मला हे आत ठेवणार आहेत का? माझा एवढा पिच्चा चालू आहे, मागच्या सारखं मला हे आत टाकणार ना, मग सहा महिने मला मोबाईल वापरता येणार नाही. म्हणून मला जसं दर दर अर्धा तासाने वेळ भेटला ना, तर दर अर्धा तासाने विषय भेटला ना तर मी टाकणार आहे. आणि ते एक उत्तर राहिलं होतं, की उत्तर आहे ते दाखवतो आता, ते माझा मोबाईल गाडीत आहे, पुन्हा दाखवतो अजून. ती मंत्री आहे ना सुनील तटकरेंची मुलगी आणि सुनील तटकरे आहेत, आणि अजून दोन पत्ते ठेवलेत, अजून दोन कार्ड होते ते सांगितलं नाही मी त्या ह्याच्यामध्ये. आणि मर्डरचे गुन्हे पण आहेत. तटकरे सुनील का काय ते आणि अदिती तटकरे, जे मी फोटो दाखवला नव्हता ना तिथं अदिती तटकरेचा फोटो आहे, मान्य आहे बरं का, तो मी दाखवेल थोड्या वेळाने. हा, जय हिंद, जय महाराष्ट्र.